जे सगळे इंडियन्स बाहेर असतात, ते इंडियामध्ये येतात तेव्हा पहिल्यांदा ते काय खातात? स्कूटीवरचा एक राऊंड, स्माईल बघू शकता तुम्ही चेहऱ्यावरची. You are making it for Shanaya, right?
And I'm helping.
आपल्यासाठी काहीतरी युएस वरून घेऊन आलेली आहे. सो काय घेऊन आली आहे प्रेरणा? नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत मुंबईतल्या आपल्या टी टू एअरपोर्टला, म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्टला.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आता आम्ही कुठे बाहेर नाही जात आहोत, आपले पाहुणे आज घरी येतात, म्हणजे घरातलेच माणसं. ओके, सो त्यांची आता वाट बघतोय. तुम्हाला माहिती आहे प्रेरणा, प्रणीश आणि शनाया येत आहेत आज. सो आता एअरपोर्टवरती आहोत, पण आता सेक्युरिटी आणि इमिग्रेशन वगैरे असणार. ओके, सो ते आता कंप्लीट होईल आणि त्यांची आता वाट बघूया. तोपर्यंत मुंबई एअरपोर्ट बघा. सो एअरपोर्टला आल्यावरती सगळ्यात जास्त आनंद काय होतो सांगा? बरेचसे सबस्क्रायबर भेटतात. ॲक्च्युली स्टाफमध्ये बरेच सबस्क्रायबर आहेत आपले, कारण मराठीच माणसं जास्त आहेत स्टाफमध्ये. सो आता इथूनच कुठून तरी प्रेरणा, प्रणीश, शनाया बाहेर येतील. सो वाट बघूया त्यांची. प्रेरणाचं फ्लाईट होतं ना, ते एमिरेटचं होतं, टू थर्टीला लँड झालेलं आहे ऑलरेडी, म्हणजे होणार होता ते टू फोर्टी फायला अराइव्ड आहे. सो आता ती प्रोसेसमध्ये असेल. आता कसं तिला तिच्यासाठी आता नॉर्मल झालं आहे, तर ती सगळं करेल वगैरे आणि मगच बाहेर आल्यावरती कॉल करेल, कारण तिचा फोन लागणार नाही व्हॉट्सअपला कनेक्ट करून. आपली आपला मुंबईचा एअरपोर्ट, आता वाट बघतोय की प्रेरणाबरोबर कधी बाहेर जायचं आहे <laughs> अब्रॉडला. सो होप सो लवकरच जाऊ. बाकी आज गर्दी तशी कमी वाटते ना, पार्किंगमध्ये पण गर्दी कमी होती, फ्लाईट कमी आहे जरा. सो होप सो लवकर येतील आज बाहेर. सो एअरपोर्टवरून काल रात्री झालो आणि आता संध्याकाळची वेळ आहे. आणि जेव्हा जे सगळे इंडियन्स बाहेर असतात, ते इंडियामध्ये येतात तेव्हा पहिल्यांदा ते काय खातात ते बघू शकता तुम्ही. इकडे पाणीपुरी खाल्ली जाते, पाणीपुरी, शेवपुरी, येस. ओके, तर ते खाणं चालू आहे. आणि बाकी इकडे प्रणीश पण तेच खातोय. प्रणीश काय खातोय?
Panipuri.
Panipuri. Okay, so बघा, boy Pranish is back here आणि शनाया is also here. पण शनाया थोडी क्रँकी आहे, तर शनायाला थोड्याच वेळात भेटवतो तुम्हाला, कारण आता ना जेटलॅग होता ना, तर जेटलॅगमुळे आता झोपून उठलेत. सकाळी आले ते झोपले, ते आत्ता उठले, म्हणजे आता त्यांचा टायमिंग झाला ना. तर आता तिला स्कूटी फायनली आलेली आहे, स्कूटीवरती ती चढते आता. चला आता स्कूटीवरून तिला फिरवायला घेऊन जाऊया, मग तिचा मूड चांगला होईल. रेडी? ओके ओके, चलो let's go.
Mama,
Yeah, will go for shopping.
yeah, I'll eat.
You are going?
I'll eat panipuri.
Okay okay, चलो me and Shanaya is going. How much?
One liter.
One litre. Okay, चला व एक लिटर दूध आणायला जायचं आहे शनाया बरोबर. शनाया दूध? Okay, and what else you want? I will take you for shopping. Okay okay, चला. सो दूध घेऊन जायला आहे आणि स्कूटीवरचा एक राऊंड, स्माईल बघू शकता तुम्ही चेहऱ्यावरची. Now where we are going? Book, small book घ्यायला चाललोय शॉपिंग. ओके, तर चला आता जाऊया आता शॉपिंगसाठी.
Get two of it.
You want to? Yeah, okay, will get two. Okay, चला निघूया आता स्कूटीवरून पुढे. Shanaya, show what you got. बघा, कलरचे सगळे बुक्स घेतलेले आहेत शनायाने. तर आता मस्तपैकी कलरिंग करायचं आहे जाऊन. तर हिला हे असंच आवडतं, सगळं कलरिंगचं काम आवडतं, क्रिएटिव्ह आहे फुल ऑन. हे बघा, Now she is happy. स्वस्तामध्ये मस्त, काय म्हणता. <laughs> नंतर अजून बरंच घेतलंय, ते दाखवलं तुम्हाला. आणि बघा दुपारचं गेम खेळण्याचं चाललंय. आम्ही काहीतरी मागवलंय. सो हे वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस म्हणा किंवा तुम्हाला हेअर बँड म्हणा, तर बनवायचे असतील तर बघा इकडे बरंचसं साहित्य आहे आणि त्याच्यापासून हे असं बनवलं जात आहे. ओके,
त्याच्याबरोबर हे थ्रेड मिळतो.
हां, सो सगळं क्रिएटिव्ह काम चाललेलं आहे. आणि बघा एक hair band already बनवून झालेला आहे आमचा.
Baba, why is it not big big?
हा बघा, तो आता मी
हे
Why is it
घातलेला.
त्याच्याबरोबरच plain हे मिळालेलं.
too big? You have to do small.
त्याच्यामध्ये मणी वगैरे आता शनायाने सगळ्यात टाकले.
सो थोडा वेळ फोन दिला जातो, मग बाकीच्या वेळी असं काहीतरी क्रिएटिव्ह काम चालू असतं. ते बघा दोघे पण करतायत आता, प्रणीश आणि शनाया पण बनवतायत. बघा प्रणीश बनवून देतोय शनायासाठी ना. Pranish, you are making it for Shanaya, right?
And I'm helping him.
Yes yes, आणि ती हेल्प करते. ओके, कारण तिचा नेकलेस आहे ना. सो आता चाललो होतो आम्ही फिरायला. ओके, सो आता जातोय ते नाना काकाकडे पहिल्यांदा जाणार, त्याच्याशिवाय ओबेरॉय मॉलमध्ये जायचं आहे याला, मॉलमध्ये खेळायचं आहे मुलांना, आणि त्यानंतर मग मामाकडे जायचं गोरेगावला. तर माझे सगळे मोस्टली रिलेटिव्ह गोरेगावमध्येच राहतात. इकडे पप्पा आहेत, इकडे प्रेरणा मागे बसली आहे, इकडे शनाया आहे, इकडे प्रणीश आहे आणि इकडे प्रेरणा आहे. चला आता निघूया आता.
I'm so greedy.
Yes yes yes, चला निघूया, गडबड चालू आहे, निघूया. आणि आता आपण आलो ते नागरी निवाऱ्यामध्ये. आणि नागरी निवाऱ्यामध्ये ना खूप वर्षापूर्वी काकांनी रूम घेतलेली आहे. ओके, तर त्यावेळी ज्यावेळी त्यांनी सुरुवातीला आले त्यावेळी तुम्हाला माहिती आहे नागरी निवाऱ्याच्या मागे इकडे मोठा धबधबा होता आणि तिकडे सगळे लोक पार्टी करायला जायचे. <laughs> आणि आता पण जातात वाटतं, आता धबधबा आहे की नाही मला माहिती नाही. ओके, सो पण आता पण तिकडून बऱ्याचशा गोष्टी पावसाळ्यात वाहून येतात, तर त्याच्यातली सगळ्यात विचित्र गोष्ट कोणती असेल, काही अंदाज असेल तुम्हाला तर सांगा. या आता जरा काकांकडे जाऊया, गप्पा मारूया. सो आता जरा एक नंबर पोर्ट करायचं चाललं आहे प्रेरणाचा, Vodafone to Jio. Okay, आता आमच्या घरामध्ये सगळे नंबर जिओ होते. Okay, A to Z. <laughs> आणि आईस्क्रीम पण खाल्ला जातो तिकडे. मग प्रणीश पण आहे, शनायाला घरी प्रेरणाबरोबर ठेवलं. Is busy. आता आम्ही आमची कामं करून घेतो, बँकेची कामं आहेत बरीचशी. नंतर मग आपल्याला फ्रेम चेंज करायची आहे प्रणीशच्या स्पेक्सचे. तो आधी पोर्ट करून घेऊया, कारण तुम्हाला माहिती आहे की आपल्या गावाला नेटवर्क फक्त जिओचंच आहे आणि प्लॅन तर आहे गावाला जायचा, त्याच्यामुळे जिओमध्ये कन्वर्ट केलेलं कधी पण बरं. आणि आता आपण आलो ते प्रणीशसाठी फ्रेम बघायला. तुम्हाला तर माहिती आहे यू एसमध्ये फ्रेम्स बऱ्याच महाग असतात, तर त्याच्या अनुषंगाने इथे जरा स्वस्त आहेत, त्याच्यामुळे त्या मल्टिपल फ्रेम आता आपण बनवून घेणार आहोत इथे. बऱ्याच दिवसानंतर आता साई कलेक्शनमध्ये आलो दहिसरच्या. सो पूर्वी मी साई कलेक्शनमध्ये बराच जायचो आणि तिथे शॉपिंग करायचो. आणि आता प्रणीशसाठी आणि शनायासाठी घेतले आहेत ते रेनकोट, <laughs> पावसाची तयारी. तो फायनली आता आपण आलो ते गच्चीवरती. सध्या घरामध्ये एवढा गोंधळ आहे आणि बघा इकडे प्रेरणा पण आहे. आणि प्रेरणा काय करते असं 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 काय काय करत होतीस दादा, ती कसली मुवमेंट करत होतीस? काय नाही. <laughs> ओके, सो टेरेसवरती आलोय कारण घरामध्ये सध्या खूपच गडबड गोंधळ चालू आहे आणि गडबड गोंधळ चालू असण्याची दोन रिझन्स आहेत. एक म्हणजे आज चाललोय आपण कोकणामध्ये, ओके, बाय ट्रेन चाललोय यावेळी, not by road, कारण मुंबई गोवा रेल्वेच्या एवढ्या अपडेट्स येत आहेत ना की परत रस्ता खराब झाला आहे. हे आजच एक संजय यादवराव म्हणून आहेत, तर म्हणजे तुम्ही त्यांचा ग्लोबल कोकण म्हणून त्यांचे इव्हेंट्स असतात, तर ते आपण तुम्ही बघितले असतील. तर तर त्यांनी पण एक प्रश्न विचारलेला आणि त्याच्यावरती पण बऱ्याच जणांची प्रश्नोत्तरं चालू होती की इंदापूर आणि माणगाव हे बायपास का नाही रेडी होतात, कारण आता ट्रॅफिक तर तिकडे जास्त मोठ्या प्रमाणात होतं आणि आता हे ट्रॅफिक दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, कारण बाकीचा तर थोड्याफार प्रमाणात हाताशी आलेला आहे मुंबई गोवा हायवे. तर आणि चौदा वर्ष झाली, म्हणजे तिथे तर काय घाटबीट पण नाही आहे आणि तिकडचाच बायपास आधी झाला पाहिजे होता ॲक्च्युली, पण तो अजून पण होत नाही आहे.
सरळ
जर तो रस्ता होणार नसेल, ओके, सो इन that कंटेस्टमध्ये मग एक अल्टरनेट आधीच प्लॅन करता आला असता ना की काय मे बी त्याचं लँड ॲक्विजिशनमध्ये प्रॉब्लेम असेल, जो ब्रिज बनवतात रेल्वेचा त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम म्हणतात काय काय जणं की त्याचे पिलर ढासळले आहेत आणि रेल्वेने स्वतःच्या हातामध्ये घेतला आहे तर रेल्वे बनवत नाही आहे. चौदा वर्ष म्हणजे तो नुसता बायपास बनवण्यासाठी, तो बायपास जरी झाला असता तरी गाडी तिथून सुसाट पळून गेली असती आणि ते ट्रॅफिकमध्ये तर अडकावं लागलं नसतं. सो होप सो तो माणगाव इंदापूरचा बायपास आहे तो लवकरात लवकर रेडी होईल. आणि दुसरं म्हणाल तर हां, वातावरण तर आता मुंबईमध्ये बघा बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे. हा प्रेरणा, ओके, आजच संध्याकाळी थोडासा पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे थोडं आता बरं वाटायला लागलेलं आहे.
हो.
तर तिथं पावसाला सुरुवात होईल, पण आपण चाललो ते गावाला. ओके, मस्तपैकी पाऊस एन्जॉय करायला. त्याच्यामुळे हे जे वातावरण आहे ते हे आपण वातावरण आपण अनुभवूया, पण आता नको. ओके, सो आता जवळजवळ एक दहा दिवस मुक्काम तर गावालाच असण्याची शक्यता आहे. आणि गावाला तुम्हाला माहिती आहे यावेळी तर एवढं छान वातावरण होतं ना. आणि त्याच्याशिवाय गावाला जाऊन असं काही खूप मोठे प्लॅन्स नाही आहेत. ओके, तुम्ही म्हणाल ना तर घर आणि घराच्या आजूबाजूची, म्हणजे तुम्हाला एका लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की आपण काही काही डेव्हलपमेंट करून घेत होतो छोट्या घराच्या समोर, तर ते डेव्हलपमेंट पण कंप्लीट झाली आहे. ओके, कुणालने ते सगळं काम संपवलं, सो ते पण तुम्हाला आता काम बघायला मिळेल. प्रेरणा, फोटो बघितलेलंच ना?
येस, खूप छान काम केलेलं आहे, मस्त दिसतंय.
येस, हां,
अ, झाडांसाठी पण अगदी एक छान अशी वेगळी अ, म्हणजे वेगळंच सेक्शन आपण केलेलं आहे, कारण डेव्हलप केलेलं आहे.
डेव्हलप केलेलं आहे. ओके, त्याच्यात आता माती वगैरे टाकायची आहे, काही नवीन झाडं लावायची आहेत.
सो माती टाकून अजून येस.
ओके, सो ते सगळं काम आहे. त्याच्याशी आपण ॲक्च्युली प्रेरणा नाही, माझ्या माझ्या बहिणीने अजून मालवण बंगलो बघितलाच नव्हता, तर एक दोन दिवस मग त्यांना तिकडे मालवण बंगलोला घेऊन जाईन आणि मग तिथे आम्ही स्टे करू, कारण कसं आहे पावसाळ्यात जास्त पर्यटक नसतात.
हा
ओके, आता तरीसुद्धा नाही नाही म्हणता म्हणता जूनमध्ये बरीच बुकिंग होती.
आहे.
ओके, सो जुलै ऑगस्ट तसं थंड असेल, पण म्हणजे थोड्याफारच बुकिंग असतील, त्याच्यामुळे आम्हाला थोडा टाईम स्पेंड करता येईल. आणि जर तुम्हाला माहिती आहे की आम्हालाच पावसाळ्यामध्ये कोकणामध्ये आवडतं.
कोकणात फिरायला.
ओके, सो आपल्याच प्रॉपर्टीचा आपणच आनंद घेऊया, काय म्हणतात. सो त्याच्याशिवाय ओके, प्रेरणा आपल्यासाठी काहीतरी यू एसवरून घेऊन आलेली आहे. ओके, सो काय घेऊन आली आहे Prerna?
Drone.
Yes, okay, so finally आपल्याकडे पण ड्रोन आलेला आहे. ओके, सो आपण जो ड्रोन घेतला आहे तो कोणता आहे, त्याचं काय आहे, ओके, तर ते सगळे तुम्हाला गावाला गेल्यावरती दाखवेन. ओके, पण मेजरली आम्ही ड्रोन घेतला आहे तर तो म्हणजे असाच ब्लॉगसाठी, कामासाठीच घेतलेला आहे.
कामात
आणि ब्लॉगिंगसाठी ड्रोन याच्या आधी घेण्याचा आमचं डिस्कशन चालू होतं, पण ब्लॉगिंगसाठी तेवढं वर्थ वाटत नव्हतं आम्हाला. पण आता कसं झालं आहे की आमचं रिअल इस्टेटचं पण मोठ्या प्रमाणात काम असतं, हॉस्पिटॅलिटीचं पण मोठ्या प्रमाणात काम असतं आणि त्याच्यासाठी ड्रोन असणं खूप आवश्यक होतं. ओके, कारण मग ड्रोनमधून जर समजा आपल्याला आपल्याला सोनगिरी दाखवायचं असेल, ओके, तर तो अजून चांगल्या प्रकारे दाखवता येतो किंवा एखादा रिअल इस्टेटची प्रॉपर्टी आहे तर ती खूप चांगल्या प्रकारे दाखवता येते.
दाखवतोय.
So that is a major reason आता ड्रोन घेतला आहे. ओके, सो ड्रोन घेऊन गावालाच चाललेलो आहे आणि मस्तपैकी तो ड्रोनने आपण बरंच मिठबाव वगैरे किंवा आपलं मिठबाव होमस्टे किंवा मालवण हे सगळं शूट करणार आहोत, तर त्याचं पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. ओके, रील्स पण बघायला मिळतील.
हो.
ओके, रील्सचं फुटेज वगैरे. सो बरंच काय काय आहे आणि हॅपनिंग असणार आहे ट्रिप. ओके, सो प्रणीशला थोडं थोडं आठवतं गावचं. सो शनाया तर गावाला आलेली, पण त्यावेळी ती लहान होती. आता जरा ती मोठी झालेली आहे, त्यामुळे तिला आता चांगल्या मेमरीज क्रिएट वगैरे होतील. आणि कसं लहान मुलांना गावाला जास्त आवडतं. सो आम्ही टेन डेजचा प्लॅन गावालाच केलेला आहे. So this is like our family picnic, okay, family trip म्हणू शकता. आणि मस्तपैकी दहा दिवस आपण गावाला असणार आहोत आणि आल्यानंतर मग आपण कर्जतला पण जाणार आहोत आपल्या रिसॉर्टवरती. आपणच फॅमिली ट्रिप आहे. मग सगळे प्रेरणाची आई पप्पा, प्रेरणाची बहीण पर्व, प्रशांत हे सगळे येणार आहेत त्यावेळी. ओके, सो मजा येणार आहे. सो थोडासा फॅमिली टाईम चाललेला आहे. बाकी आपलं काम पण आता चालू राहीलच. आणि टचवूड म्हणजे जे कुठेतरी आपल्याला वाटत होतं प्रेरणा, ते थोडं थोडं अचीव होत आहे.
अच्छा.
ओके, की असं नाही आहे की vlog vlog vlog. Okay, so right now असं आहे की ठीक आहे, आज थोडा आता दोन दिवस आम्ही व्लॉग नाही करत आहोत तरीसुद्धा आमची कामं चालू आहेत. ओके, हॉस्पिटॅलिटी म्हणा, रिअल इस्टेटचं म्हणा, त्याच्यामध्ये कामं होत आहेत.
रिअल इस्टेट.
So we are happy in that context. आम्ही आता थोडं थोडं आमचा डिपेंडन्स कमी होत चालला आहे व्लॉगिंगवरचा. ओके, म्हणजे फिनान्शियली म्हणतो मी तुम्हाला, workload wise. So that is a good news. Okay, so आता आता जस्ट आम्ही जरा मस्तपैकी टेरेसवरती थोडा मी टाईम एन्जॉय करतो आणि बाकी तुम्हाला भेटूच. नेक्स्ट व्लॉग असणार आहे तो कोकणचा. ओके, आपण ट्रेनने चाललो आहोत, मुंबई गोवा ट्रेनने. आपले ॲज युजल तुतारीची तिकीट आहे. ओके, तुझे तिकीटने जाणार आहोत आणि मजा येणार आहे कोकणामध्ये. ट्रेनचा प्रवास तो सुद्धा पावसाळ्यामध्ये एकदम ऑसमच असतो, त्यामुळे मजा येईल. बाकी भेटत राहू. आणि जर तुम्हाला व्हिडिओ काही करण्यासाठी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.